हम हैं, आप है, चाहे पूना हो, चाहे महाराष्ट्र हो, चाहे जहां भी हो, अगर हम अपने बच्चों को माँ से अगर जुदा करते हैं, school भेजते हैं, तो हमारा जिम्मे उनका जिम्मेदारी होता है कि अगर हम विश्वास में उनके ऊपर छोड़ रहे हैं कि अपने बच्चों को school में भेज रहे हैं, तो उनको पूरा सेफ्टी चाहिए बच्चों का, कि वो अपने बच्चों हमारे बच्चों को संभाल के रखे। अगर कुछ भी अगर वो होमवर्क पूरा नहीं कर रहा है, आप दस बार ऐसे फोन करते हो घर पे कि आपके बच्चे का फीस नहीं जमा है, फीस जमा करिए, ये करिए, वो करिए, तो आपने जब वो छोड़ रहे हो बच्चे को, तो क्यों छोड़ा है? हमारे साथ ऐसे हुआ है, कल किसी के साथ भी ऐसे होगा, किसी के बच्चों को आप छोड़ दोगे ऐसे, फिर बच्चों को school भेजने से क्या मतलब है? हम भरोसा कैसे करेंगे school के ऊपर?
के
इसकी वजह से उसने होमवर्क नहीं किया।
और होमवर्क नहीं किया था, इसके वजह से उनको फाइन चाहिए था, जो भी था उनका। उसके लिए वो नौ बजे बच्चे को जो है साढ़े आठ बजे गेट के अंदर एंट्री किया, हाजिरी लगाए और लर्न करने के लिए बोले थे, लर्न करने के लिए बोले थे, वो उनसे नहीं सुने, वो कॉपी चेक करने लगे तो एक पेज उसका बाकी रह गया था। तो उसके लिए बोले कि आपको इसका जो है फाइन भरना पड़ेगा, आप घर पे जाओ और फाइन के साथ में आप माता पिता को लेके आओ।
बेपत्ता असलेला इयत्ता दहावीत शिकणारा विद्यार्थी अर्पित सूर्यकांत दुबे याचा दुर्दैवी मृत्यू. पालकांचा रूपिनगर मधील gyandeep शाळेवर संशय.
हम हैं, आप है, चाहे पूना हो, चाहे महाराष्ट्र हो, चाहे जहां भी हो, अगर हम अपने बच्चों को माँ से अगर जुदा करते हैं, school भेजते हैं, तो हमारा जिम्मे उनका जिम्मेदारी होता है कि अगर हम विश्वास में उनके ऊपर छोड़ रहे हैं कि अपने बच्चों को school में भेज रहे हैं, तो उनको पूरा सेफ्टी चाहिए बच्चों का, कि वो अपने बच्चों हमारे बच्चों को संभाल के रखे। अगर कुछ भी अगर वो होमवर्क पूरा नहीं कर रहा है, आप दस बार ऐसे फोन करते हो घर पे कि आपके बच्चे का फीस नहीं जमा है, फीस जमा करिए, ये करिए, वो करिए, तो आपने जब वो छोड़ रहे हो बच्चे को, तो क्यों छोड़ा है कि नहीं? आप बच्चों को बाहर क्यों छोड़ रहे हो? आपको अथॉरिटी किसने दिया बच्चों को बाहर छोड़ने के लिए? फिर अगर मान लीजिए आज हमारे साथ ऐसे हुआ है, कल किसी के साथ भी ऐसे होगा, किसी के बच्चों को आप छोड़ दोगे ऐसे, फिर बच्चों को school भेजने से क्या मतलब है? हम भरोसा कैसे करेंगे school के ऊपर?
के लिए पर
हमें बाकी के लड़के से क्या मतलब है? हमें तो हमारे खोया है तो हमारे हमें दर्द है ना।
आप फीस के लिए पचास बार फोन करोगे, आप फीस के लिए पचास बार फोन करेंगे, चाहिए ना, फोन करना चाहिए।
हाँ, सबके लिए आप पचास बार फोन करते हो, फीस के लिए पचास बार फोन करते हो, ठीक है? आप ठीक है, मैं मानता हूँ आप क्लास से बाहर निकाले, लेकिन गेट से बाहर क्यों निकाले? उसको अलग रूम में बैठाते उसको।
अगर लड़का जा रहा है वैन से, लड़का वैन से जा रहा है, तो
लड़का वैन से जाता
हाँ,
आप
है, वैन से आता है।
वैन से जाता है, वैन से आता है, आप ऐसे कैसे
उसको बाहर ऐसे कैसे छोड़ सकते हो? आप
आप निकालने के एक घंटे बाद आपने कॉल किया
छोड़ सकते हो? मतलब इसमें आपका भी हाथ है।
कैसे छोड़ा आपने?
तो आप निकालते टाइम पे भी कॉल कर सकते थे, हमें आप सूचित कर सकते थे।
और निकालने के आप फीस के लिए पचास बार फोन करेंगे, लड़का होमवर्क नहीं किया है, कुछ भी नहीं किया, आप पेरेंट्स को फोन करके बुलाइए।
नहीं, आप ठीक है, अगर उसका होमवर्क नहीं पूरा है, कुछ भी प्रॉब्लम है, तो आप पेरेंट्स को वहां पे बुलाओ कि ऐसे ऐसे है, आप समझो। आपने डायरेक्ट क्यों छोड़ दिया?
अभी school की जो फीस है।
होमवर्क नहीं था, लाइट नहीं थी, और होमवर्क नहीं किया था, इसके वजह से उनको फाइन चाहिए था, जो भी था उनका, उसके लिए वो नौ बजे बच्चे को जो है साढ़े आठ बजे गेट के अंदर एंट्री किया, हाजिरी लगाए और लर्न करने के लिए बोले थे लर्न करने के लिए बोले थे वो उनसे नहीं सुने, वो कॉपी चेक करने लगे तो एक पेज उसका बाकी रह गया था।
इसकी वजह से उसने होमवर्क नहीं किया।
तो उसके लिए बोले कि आपको इसका जो है फाइन भरना पड़ेगा, आप घर पे जाओ और फाइन के साथ में आप माता पिता को लेके आओ। इस कारण बच्चे को नौ बजे गेट से बाहर निकाल दिए। ऐसा नहीं करना चाहिए था, ऐसा कोई कारण नहीं था। बच्चे को ये भी बोल सकते थे आप कल फाइन के साथ पेरेंट्स के साथ में कल आ जाना सुबह में। मैडम का कहना ये हो सकता था, आपने नौ बजे बाहर क्यों निकाला, और नौ बजे आपने बाहर निकाला तो घर पे कॉल करना चाहिए था आपको कि आपका बच्चा मैं घर पे भेज रहा हूँ।
कोई अथॉरिटी है ही नहीं किसी को निकालने का.
ऐसे कैसे आप निकाल, हम कैसे भरोसा करेंगे आपके ऊपर? हम हम अपने आज हमारे साथ हुआ, कल किसी के भी साथ हो सकता है।
अभी जो school के जो प्रिंसिपल है, उन्होंने आपको फोन किया था या क्लास टीचर ने फोन किया था?
अभी सर क्लास टीचर फोन किए थे कि अध्यापक फोन किए थे ये तो कंफर्म नहीं है।
एक फोन आया. क्या कहना था उनका?
फोन उनका कहना ये था, वो फोन किए नौ बजे जो है भेजे थे, वो दस साढ़े दस बजे करीब में फोन किए एक डेढ़ घंटे बाद कि बच्चा घर पे पहुंचा कि नहीं पहुंचा।
सब बच्चे आए, ये नहीं आया.
जब आप डेढ़ घंटे बाद फोन करके ये पूछ सकते हो कि बच्चा घर पे पहुंचा कि नहीं पहुंचा, तो आपको इसके मतलब बीच में आपको भी शंका था इस बात का कि बच्चा घर पे पहुंचेगा या नहीं।
हम लोग छोड़ दीजिए, हम लोग आप नहीं रहते, लेकिन ये लोग बिल्डिंग वाले पूछो आप,
school को कंपटीशन था, school का कंपटीशन था, school को दूसरी रैंक पे लेके आया बच्चा। पाँच सौ school में वो बच्चा दूसरी रैंक पे school को लेके आया। अभी इतना तेज बच्चा क्लास में फर्स्ट आता है, उससे अगर मान लीजिए अगर लर्न करना बाकी रह गया या कुछ भी बाकी रह गया तो आप ऐसे बीच क्लास से बाहर बच्चे को क्यों भेज सकते हो? हमें इसका जवाब चाहिए।
अभी हमारे मीडिया मीडिया के माध्यम से आप क्या कहना चाहते हैं, school पे क्या कार्रवाई होनी चाहिए?
मीडिया के school पे कार्रवाई यही होना चाहिए कि इसमें पूरा पूरा school के ऊपर हम ब्लेम डाल रहे हैं कि हमारा बच्चा आपने ऐसा क्यों छोड़ा।
school पे कार्रवाई यही।
अब आपका छोड़ा तो इसमें आपका हाथ भी है। हमें पूरा हंड्रेड परसेंट इस बात का शक है और दावा के साथ में हम कह सकते हैं कि इसमें school का भी हाथ है। वो मैडम school के साथ में भेजी, हमने फोटो भी जो है video भी चेक किए, उसके पीछे भी बाइक पे एक बंदा लगा था। वो जब यहाँ तक आ गया लड़का तो फिर यहाँ से जो है पैंतालीस किलोमीटर दूर कैसे जा सकता है?
कृष्णा मंदिर तक, कृष्णा मंदिर।
सौ मनीषा गायकवाड, इयत्ता दहावीची वर्गशिक्षिका आहे आणि ह्या संस्थेमध्ये गेल्या मागील सात आठ वर्षापासून इथे मी काम करत आहे. आणि ज्या मुलाबद्दल आपण बोलणार आहोत त्याबद्दल मला अतिशय दुःख आहे आणि दिलगिरी व्यक्त करते. ही घटना खूपच दुःखदायक आहे आमच्यासाठी सुद्धा. असं व्हायला नको नको होतं आणि असं घड घडणं हे खूप आमच्यासाठीही अनपेक्षित होतं. होता सोमवारी शाळेत आल्यानंतर आमचा जागा तास होता, साडेआठ ते नऊ ह्या वेळेत आमचा जागा तास असतो. त्यावेळेत मी मुलांना विचारलं, ज्यांनी अभ्यास केला नसेल त्यांनी उभं राहायचं. त्यामध्ये कुणाचंही पर्टिक्युलर नाव घेतलं नव्हतं.
सगळ्या मुलांबरोबर तोही मुलगा उभा राहिला. त्याला काही नावानिशी मी बोलली नव्हती की तूही उभा राहा. खाली मॅडमला सांगा म्हटलं, प्रिन्सिपल मॅडमकडे, की अभ्यास का नाही केला म्हणून मुलं खाली गेली. तिथे गेल्यानंतर काही मुलं तिथे बसली. आमच्या पीटीच्या शिक्षिका आहेत, त्यांनी त्यांना सांगितलं तुम्ही जाऊ नका. त्यांचं न ऐकताही तीन मुलं शाळेच्या बाहेर गेली. बाकीची सगळी मुलं पॅरेंट्सला घेऊन शाळेत आली.
मराठीचा होमवर्क दिला होता टीचरने, मग आम्ही नाही केलं होमवर्क.
हं.
सॅटर्डे फ्रायडेला दिलं होतं काहीतरी, मग सॅटर्डेला पण कंप्लीट नाही केलं.
हां.
मग टीचरने बोललं फाईन आणा.
विद्यार्थी आहे, त्या जो मित्र आहे, त्या मित्राने याच्या अगोदर पण अशा चुका केल्या होत्या का, अभ्यास न करण्याच्या, होमवर्क न करण्याच्या?
नाही.
आणि मॅडमनी काय सांगितलं होतं आपल्याला? घरी जाऊन पालकांना घेऊन या असं सांगितलं होतं ना?
हो.
बरोबर ना?
हो.
घरी जायला पाठवलं होतं. मग आपण घरी गेले होते,
हाँ, हम हम
बाहेर गेले होते तुम्ही गा- घरच्यांना आणायला, बरोबर ना? म्हणजे तुमच्यासोबतच तो आला होता बाहेर जाताना. मग त्या टायमाला सिक्युरिटी गार्डने तुम्हाला अडवलं नाही?
सिक्युरिटी गार्ड सिक्युरिटी गार्ड उधर था ही नहीं शायद.
म्हणजे अवेलेबलच नव्हते जागेवरती.
नमस्कार, माझं नाव सुवर्णा शंकर जुमाळे. मी gyandeep englishmedium स्कूलची मुख्याध्यापिका आहे. अ, मागील नऊ वर्षापासून मी इथे काम करत आहे, मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. तर हा जो प्रकार झालेला आहे त्याच्याबद्दल आम्हाला खूप खेद आहे की म्हणजे अशी दुःखद घटना खरं व्हायला नव्हती पाहिजे, पण ती झालेली आहे. ही अनपेक्षित अनपेक्षित घटना आहे. आम्ही असं एक्सेप्टच केली नव्हती कधी भविष्यात असं काही होईल. कारण ज्यावेळेस school चालू झाली त्यावेळेस म्हणजे फोर्टी फाय स्टुडंट्सहून आज मुलं सातशेपर्यंत गेले. म्हणजे school त्यासाठी एवढे एफर्ट्स घेतलेले आहेत, नावाजलेले आहे school. म्हणजे आम्ही ही अपेक्षा कधीच केली नव्हती की असं काहीतरी घटना घडेल आणि त्यातल्या त्यात म्हणजे असा विद्यार्थी आपल्या शाळेत असं काही करेल ही अपेक्षा मी आम्ही कधीच केली नव्हती. आणि आपण कुठल्याही विद्यार्थ्याला असं परस्पर बाहेर पाठवत नाही गेटच्या, कारण हा मुलगा माझ्यापर्यंत आलाच नाही, भेटलाच नाही. हा परस्पर गेटच्या तीन हे मुलं आहेत ते परस्पर गेटच्या बाहेर गेले होते. बाकीचे दोन बाकीचे दोन विद्यार्थी जे होते ते पालकांना घेऊन आले, पण हा मुलगा आलाच नाही. परत मॅडम मॅडम त्याच्या पालकांना कॉल करा, दोन तीनदा करा, उचलत नाही. पालकांनी दोन तीनदा कॉल केला केला उचलला नव्हता. मॅसेज तर लगेच त्यांनी टाकला आठ एक्कावन्नला की मुलं बाहेर गेले तुमच्या गेटचे. सो त्यांनी फोन पण करायला स्टार्ट केला. शाळा भरायच्या आधी दहा मिनटं मुलगा गेटच्या बाहेर गेलेला आहे, सो तो आणखी आलेला नाही आहे. दहा मिनिटात तो मुलगा गेलेला आहे. नऊ आठ एकावन्न मॅसेज आहे पालकांना, पालकांनी तो मॅसेज बघितलेला आहे, फोन करतात आहेत मॅडम कंटिन्यू. सो पालकांनी फोन उचललेला नाही आहे. तो मॅडम कंटिन्यू दहा वाजेपर्यंत, दहा वाजता त्या पालकांनी फोन रिसीव्ह केला. त्यावेळेस त्यांना सांगितलं की हा तुमचा मुलगा विद्यार्थी गेटच्या बाहेर गेलेला आहे, जो आत्तापर्यंत आलेला नाही तुम्हाला घेऊन, बाकीचे दोन मुलं आलेले आहेत. पण जे काही हां मी तुम्हाला माझं कंप्लीट होऊ द्यात, पण जे काही हां मी तुम्हाला माझं कंप्लीट होऊ द्यात, पण जे काही हां मी तुम्हाला माझं कंप्लीट होऊ द्यात.
Hello, please let me complete. की काय आहे की Hello, please let me complete. की काय आहे की Hello, please let me complete. की काय आहे की
इवन जे मुलं एकटे जातात घरी, आम्ही त्या पालकांची तुम्ही लिहून द्या आम्हाला की आम्ही जबाबदार आहे, तुम्ही ह्याला एकटं सोडा. कारण आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला पालकासोबतच सोडत असतो किंवा व्हॅनने चालणाऱ्या विद्यार्थी व्हॅनसोबतच सोडत असतो. आणि जे काही आता पाचवी ते दहावी हे मुलं मोठे असतात, बऱ्याच पालकांना मॅडम त्यांच्याकडे सायकल येतात, ते मी त्यांना सांगायचं तुम्ही लिहून द्या आम्हाला की ह्याला एकटं घरी सोडलं तर चालेल, असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं लिहून घेतलेलं आहे.
मग ह्या विद्यार्थ्यांचं दोन का लिहून घेतलं नाही मॅडम? आपण ह्याच विद्यार्थ्यांविषयी बोलतो. हे तीन विद्यार्थी बाहेर पळून गेले, तो विद्यार्थी तर आलाच नाही, तो तर एक नाही आहे आपल्यात. आता हे दोन विद्यार्थी होते, ह्याचे पालक आले होते, मग लिहून का नाही घेतलं आपण? लिहून घेतलं असेल तर दाखवा आम्हाला की लिहून घेतलंय आपण की ह्या विद्यार्थ्यांनी रूल ब्रेक केलाय, शाळेच्या बाहेर गेलेत म्हणून. आपण का नाही लिहून घेतलं? आणि असं नाहीये, असं प्रत्येक शाळेत ना अशा गोष्टी लिहून घेतल्या जातात. प्रत्येक ज्ञान प्रबोधिनी असेल.
मी तुम्हाला सांगितलं ना, मी घेते ना, मी घेतले, मी घेतलेले आहे त्याच्या आधी तुम्हाला सांगतेत ना.
मॅडम आपण सांगितलं हे का नाही घेतलंय मॅडम? पण मॅडम अगोदर तर सांगितलं, पण ह्या दोन विद्यार्थ्याच बोलतो आम्ही आणि त्यासाठी चालू हो, त्या दिवशी का नाही लिहून घेतलंय?
तुम्ही त्या दिवसाचं बोलताय, त्या दिवसाचं बोलताय.
विद्यार्थी बाहेर गेले, ते रूल ब्रेक केला होता, विद्यार्थ्यांनी रूल ब्रेक केला होता, पळून गेले होते. आता आपण बोलले की विद्यार्थी पळून गेले होते, पळून गेल्यानंतर आपण अभ्यासातून त्याच्या पालकांना सांगितलं, बरोबर आहे, कारण काय की त्यांचा जो अभ्यासामध्ये काय आलं की तो सगळं तुम्ही कल्पना दिली त्याची. मग त्याच्यानंतर तुमची जिम्मेदारी होती ना मॅडम की लिहून घ्यायचंय हे विद्यार्थी बाहेर का गेले पळून, आम्ही पळून जायला सांगितलं नव्हतं, उद्या काय झालं तर जिम्मेदार आमची शाळा नसणार आहे, असं तुम्ही पत्रक लिहून घ्यायला पाहिजे होतं, ते का नाही घेतलं मग मॅडम लिहून? काही चुकीचं बोलत असेल तर मॅडम प्लीज तुम्ही बोलू शकता आम्हाला की आम्ही चुकीचं विचारतो म्हणून, आणि सर आपण पण बोलू शकता की आम्ही चुकीचं विचारतो म्हणून. लेटर लिहून घेणं जिम्मेदारी आहे ना, का नाही घेतलं लिहून मग त्या दिवशी?
लिहून घेतलंच पाहिजे काहीतरी.
त्याचे पालक विद्यार्थ्यांनी रूल ब्रेक केलाय, पळून गेलेत ते, आपण लिहून घ्यायला पाहिजे होतं त्याच्या पालकांना. हे सगळं कल्पना दिली, सगळ्यांतर अभ्यासाचं सांगितलंय आपण, त्यानंतर लिहून घ्यायला पाहिजे होतं की तुमचे विद्यार्थी पळून गेलेत, उद्या जर शाळेच्या गेटच्या बाहेर गेले तर आम्ही जिम्मेदार नसणार आहे, तुम्ही आम्हाला पकडणार आहे, त्यासाठी ज्ञान gyandeep शाळा gyandeep विद्या मंदिर जबाबदार राहणार नाही, असं सही अंगठा जे काय असेल त्यांचं ते पूर्ण लेटर लिहून घ्यायला पाहिजे ना. ते कुठेतरी आपल्याकडनं मॅडम थोडंसं नाही घेतलं गेलं, कारण शाळेचे जे टर्म्स अँड कंडिशन आहे त्यामध्ये कुठेतरी थोडं गडबड झाली, त्याच्यामध्ये लिहून घ्यायला हवं होतं.
अ, दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी आमच्याकडे अ, तक्रारदार नामे सूर्यकांत दुबे आले. त्यांनी सांगितले की त्यांचा मुलगा सकाळी शाळेमध्ये गेला होता आणि त्याला शाळेतील शिक्षकांनी पालकांना घेऊन ये असं सांगितल्यानंतर तो बाहेर आला आणि तो अद्यापर्यंत घरी आला नाही. तो मुलगा मायनर असल्यामुळे आम्ही लगेच अ, गुन्हा दाखल केला आणि गुन्ह्याचा तपास सुरू केला. गुन्ह्याचा तपास करीत असताना काल दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी आम्हाला अशी माहिती मिळाली की लोणीकंद पोलीस स्टेशन पुणे शहर या ठिकाणी एका मुलाची बॉडी मिळालेली आहे आणि त्या बॉडी त्या मुलाने शाळेचा ड्रेस घातलेला आहे. आम्हाला अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही व्हेरीफाय केला. जेव्हा आम्ही व्हेरीफाय केलं तेव्हा आम्हाला अशी माहिती मिळाली की तो जो मुलगा आहे, जो डेड बॉडी लोणीकंद पोलीस स्टेशनला सापडलेली आहे, ती अर्पित दुबे या मुलाचीच आहे. त्याच्या नातेवाईकांना आयडेंटिफिकेशनसाठी घेऊन गेलो, नातेवाईकांनी पण खात्री केली. सध्या पी एम झालेला असून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिलेला आहे. पी एम रिपोर्ट येणं बाकी आहे. पी एम रिपोर्ट आल्यानंतर बाकी पुढच्या गोष्टी आहेत त्या निष्पन्न होतील आणि त्याप्रमाणे तपास सुरू केला जाईल. ज्याप्रमाणे सांगितलं की शाळेमध्ये शाळेचा काही निग्लिजन्स आहे का, शाळेची काही चूक आहे का, त्याप्रमाणे त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही तपास करीत आहोत. आणि तपासात जर काही असं निष्पन्न झालं कोणाची चुकी आहे तर त्या त्याला कायद्यानुसार कठोर शासन करण्याची जबाबदारी सुद्धा आमचीच आहे. त्याप्रमाणे आम्ही कारवाई करून घेऊ.